जो नको तो, जो नको तो प्रकार मी केला. आ आ आ आ जो नको तो प्रकार मी केला, या जगाचा विचार मी केला. नको तो प्रकार मी केला, जगाचा विचार मी केला. एक परी त्याचे फायदे झाले, नाही असं नाही. काय फायदा झाला? जीवनाशी आता पटे माझे, जीवनाशी आता पटे माझे, शोषण्याचा करार मी केला, करार मी केला. जीवनाला दान द्यावे लागते. श्वासाची किंमत आपण मोजत असत, श्वास घेणं आणि सोडणं ही सुद्धा किंमत चुकवणंच आहे. ही गझल संगीताबाई जोशीने लिहिली आणि आमच्या गजाननने ऐकली. महागावचा आहे गजानन, आणि त्यांनी काही शेर या गझलमध्ये लिहिले, ते मी संगीताबाईंना ऐकवले. म्हणून कुठला हा पोरगा, काय लिहिलं त्यांनी माझ्या गझल. आणि बघा, तिने जे म्हटलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. ते कवितेच्या बाबतीत मुश्किल आहे असं कोणी म्हणणं, नाहीतर कवितेच्या बाबतीत कसं होतं की त्यांनी माझी कल्पना ढापली, हे चोरली, हे केलं, ते केलं वगैरे. पण गझलच्या बाबतीत असं होतं की गजानननी माझ्या बहरमध्ये माझ्या रदीफ काफ्याला धरून गझल लिहिली, शेर लिहिली, तर त्यांनी माझी इज्जत वाढवली, माझ्या गझलला मोठं केलं. असा संगीताबाई आणि गजानन वाघमारे तुल्यबळ शेर गजानननी लिहिले. दोन्हींची मिळून ही गझल आहे. जीवनाला दान द्यावे लागते. जीवनाला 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 दान द्यावे लागते, दान द्यावे द्यावे लागते, द्यावे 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 लागते, दान द्यावे लागते जीवनाला, दान द्यावे लागते, दान द्यावे लागते जीवनाला, दान द्यावे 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 लागते.
जरी ह्या जीवनाचा राग आहे, जरी ह्या जीवनाचा राग आहे, राग आहे, तरीही तरीही श्वास घेणे भाग आहे. दान द्यावे लागते. सोसतो हसून माझी दुर्दशा, सोसतो हसून माझी दुर्दशा, हीच माझ्या जिंदगानीची नशा. दान द्यावे लागते, जीवनाला दान द्यावे लागते. श्वास संपेतो, श्वास संपेतो, श्वास संपेतो, श्वास संपेतो, संपेतो, श्वास संपेतो, जगावे लागते, दान द्यावे लागते. आहा. पेरल्या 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 ज्यांनी ज्यांनी सुरुंगाच्या लढी, पेरल्या ज्यांनी पेरल्या ज्यांनी पेरल्या ज्यांनी सुरुंगाच्या लढी, पेरल्या ज्यांनी सुरुंगाच्या लढी, पेरल्या आसवांना कोणता अधिकार होता, आसवांना कोणता अधिकार होता, घाव जो केलास तो सुकुमार होता, याच्या आनंदात माझा प्राण गेला, कापला ज्याने गळा तो यार होता. पेरल्या ज्याने पेरल्या ज्याने सुरुंगाच्या लडी, दोस्त त्यांनाही ज्याने पेरल्या सुरुंगाच्या लडी, दोस्त दोस्त त्यांनाही म्हणावे लागते, दाद द्यावे लागते. फार फार वेगळा आणि सुंदर शेर आहे. मला हा शेर फार क्रांतिकारक वाटतो. बांधण्याला बांधण्याला ही ही उजेडाची घरे, बांधण्याला ही उजेडाची घरे, उजेडाची घरे, बांधण्याला ही उजेडाची घरे, बांधण्याला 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 ही उजेडाची घरे, कैक कैक ज्योतींना कैक ज्योतींना जळावे लागते, दान द्यावे लागते, जीवनाला दान द्यावे लागते.
वा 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 वा
तुलाच माझा, तुलाच माझा श्वास समज रे, तुलाच माझा श्वास समज रे. अन अन जगण्याची आस समज रे तुला. तू फुलांचा घोस माझा, तू तू फुलांचा घोस माझा, तू तू फुलांचा घोस माझा माझा तू तू फुलांचा घोस माझा, तू फुलांचा घोस माझा तू. कुणा कुणाला भार वाटते, जीवन मज रविवार वाटते. तू भेटाया, तू भेटाया आला म्हणजे उन्हामध्येही गार वाटते. तू फुलांचा घोस माझा, तू सुगंधी श्वास माझा, तू फुलांचा घोस माझा, तू सुगंधी श्वास माझा. मी गळा.
मी गळा द्यावा खुशीने, मी गळा द्यावा खुशीने, तू असा, तू असा गळफास माझा, तू फुलाचा घोस माझा तू. शेती छान केले, छान केले, छान केले हे सख्या, हे सख्या, छान केले, छान केले हे सख्या, नाकारले मज शेवटी तू, नाकारले, नाकार.
काय त्याच्या तो पेरतो किती, त्याचं उगवतं किती, त्याच्या पदरात पडतं किती, आणि परत एकदा तुम्ही त्याच्यावर उपकार करता की आम्ही तुमच्या खात्यामध्ये आता सहा हजार जमा केले, त्या पाचशे रुपये महिन्यामध्ये त्याचं काय होतं? त्याचं सिलेंडर तरी महिनाभराचं होतं का त्याच्यामध्ये? त्याच्या गाडीत पेट्रोल जर त्याला शेतापर्यंत जायचं असेल टू व्हीलरनी तर तो काय लिटरचं पेट्रोल होत चाललेलं आहे? प्रश्न फार साधे साधे आहेत. ही स्वप्न सामान्य माणसाचे आहे. ती लगबग भल्या पहाटे, ते सडा सारवण नाही, देखणी इमारत आहे.